मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून विविध पदासाठी भरती निघत असते, जाहिरात प्रसिद्ध होत असते. तुम्हाला सुद्धा जर स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत जर या ठिकाणी तुम्ही तयारी करत असाल किंवा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला जी काही वेबसाईटवरती तुमचा जे तुम्ही नवीन असाल तर तुमचं त्या वेबसाईटवरती O T R registration असणं गरजेचं आहे, ज्याला आपण वन टाईम रजिस्ट्रेशन म्हणतो. हे रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर जेव्हा केव्हा त्याच्या जागा निघतील नवीन स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून, तेव्हा तुम्हाला मग पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची गरज नसता. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून ज्या काही जाहिरात निघत असतात त्या जाहिरातीला अनुसरून तुमचा जे काही फॉर्म आहे तुम्हाला भरता येतो. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी जे काही O T R registration लागते, हे O T R registration कशा पद्धतीने करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
नवीन वेबसाईट आहे, या ठिकाणी पाहू शकता डॅशबोर्ड. यामध्ये लेफ्ट साईडला नोटीस बोर्ड आहे, राईट साईडला क्विक लिंक्स आहे. यामध्ये apply, admit card, answer key आणि रिझल्ट अशा पद्धतीचे विविध लिंक्स इथे उपलब्ध करण्यात आलेले आहेत. त्यानंतर खाली आहे कॅलेंडर. कॅलेंडरमध्ये काही अपकमिंग वॅकन्सी आहे त्याची इथे माहिती तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही विविध प्रकारचे जे काही एक्झाम आहेत त्याचे ॲडमिट कार्ड इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जसं की जी डी असेल किंवा अदर असेल किंवा ऑलवरती क्लिक करून ऑलचीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर रिझल्ट आणि ॲन्सर कीसुद्धा अशाच पद्धतीची राहणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी लॉग इन ऑर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट आणि ॲडमिनचं दिसेल, आपल्याला कॅन्डिडेटवरतीच क्लिक करायचं आहे. आता इथे सर्व विद्यार्थी नवीन असणार आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन एकदाच करायचं आहे, त्यामुळे याला ओ टी आर म्हटलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्टर नाववरती क्लिक करायचं आहे. खाली इथे रेड कलरच्या ऑप्शनवरती तुम्हाला एकूण चार स्टेपमध्ये हे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. पहिला आहे पर्सनल डिटेल, दुसरा आहे पासवर्ड क्रिएशन, तिसरा आहे ॲडिशनल डिटेल आणि चौथा आहे डिक्लेरेशन. अशा पद्धतीचे विविध स्टेप आपण आता इथे कंप्लीट करूया. त्यासाठी कंटिन्यू खाली ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचा तुम्हाला आता इथे पर्सनल डिटेल भरायचे आहे. पर्सनल डिटेलमध्ये सुरुवातीला जे काही वन टाईम रजिस्ट्रेशन आहे, पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला do you have a Aadhaar num Aadhaar card इथे यस करायचं आहे. आधार कार्ड यस केल्यानंतर तुम्हाला जो काही बारा अंकी आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार नंबरवरती जे काही क्लिक करून पुन्हा आधार नंबर टाका. त्यानंतर सेकंड नंबरच्या पॉईंटमध्ये type of identification card type of identification कार्डमध्ये काहीच माहिती भरायचं काम नाही. डायरेक्ट तिसऱ्या नंबरला यायचं आहे. तिसऱ्या नंबरमध्ये तुम्हाला नाव लिहायचं आहे, जसं दहावीच्या मार्कशीटवरती आहे तसं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि त्यानंतर मिडल नेम अशा पद्धतीची पद्धत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीनेच लिहायचं आहे. सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम, स्पेलिंग वगैरे व्यवस्थित इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय कॅन्डिडेट नेममध्ये तुम्हाला पुन्हा नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही महिला उमेदवार असाल, लग्न झालं असेल आणि तुमचं नाव बदललं असेल तर तुम्हाला यस करायचं आहे. आणि जे काही नवीन नाव लागलं असेल तुमचं सासरचं ते तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे आणि नाव व्हेरीफाय करायचं आहे. नंतर नावात बदल नसेल, तुम्ही महिला उमेदवार नसाल तर नो करायचं आहे. जेंडरमध्ये तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय जेंडरमध्ये पुन्हा जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर सहा नंबरच्या पॉईंटमध्ये डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जशी दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा सनदवरती आहे त्याचप्रमाणे.
त्यानंतर डेट ऑफ बर्थ व्हेरीफाय करायची आहे. सात नंबरला यायचं आहे, फादर्स नेम टाकायचा आहे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचा आहे फादर्स नेम. त्यानंतर आठ नंबरला मदर नेम टाकायचा आहे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा मदर नेम व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर नऊ नंबरमध्ये याल. नऊ नंबरमध्ये तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफायमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आता दहा नंबरच्या पॉईंटवरती याल. दहा नंबरच्या पॉईंटमध्ये तुम्हाला रोल नंबर टाकायचा आहे तुमचा दहावीचा व्यवस्थित. त्यानंतर व्हेरीफाय नंबरवरती क्लिक करून पुन्हा एकदा नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर अकरा नंबरला इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग व्हेरीफाय करायचं आहे. बारा नंबरला यायचं आहे. तुमचं हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन काय झालं, ग्रॅज्युएशन, बारावी, डिप्लोमा किंवा पी जी, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचं आहे एज्युकेशन. त्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायची आहे आणि त्याला मोबाईलला आणि इथे ईमेल I डीला इथे गेट ओ टी पीवरती क्लिक करून ओ टी पी टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आता मी सर्व माहिती इथे भरून घेतलेली आहे, जेणेकरून वेळ जाणार नाही आपला. इथे संपूर्ण माहिती इथे थोडी ब्लर केलेली आहे प्रायव्हसी पॉलिसीमुळे, तर तुम्हाला तुमची व्यवस्थित माहिती भरायची आहे. आधार कार्ड नंबर, त्यानंतर नाव, father's name, mother's name, date of birth दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार, त्यानंतर जेंडर, त्यानंतर जे काही तुमचं फादर्स नेम असेल, मदर्स नेम असेल, स्पेलिंग बरोबर आहे का चेक करायचं आहे, इत्यादी माहिती इथे बरोबर असेल तर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुमचा रोल नंबर दहावीचा, त्यानंतर इयर ऑफ पासिंग आणि highest educational qualification, mobile number आणि ईमेल I D अशा पद्धतीने तुम्हाला गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर व्हॅलिडेट नावाचं इथे ऑप्शन आलं पाहिजे ग्रीन कलरमध्ये, तरच तुमची ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे समजायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता मी अशा पद्धतीचं सक्सेस नाव दिसेल, पर्सनल डिटेल तुमची सेव्ह झालेली आहे. आता क्लोज करायचं आहे याला. याला क्लोज केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेलवरती एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड प्रायमरी पाठवण्यात येईल. त्यानंतर आता खाली यायचं आहे, नोट वाचू शकता तुम्ही आणि त्यानंतर कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आणि न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. काही कारणामुळे जर लॉगआउट झालं तर पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन नंबर आणि जो काही प्रायमरी पासवर्ड आला असेल तो प्रायमरी पासवर्ड इथे टाकून लॉग इन करायचा आहे. तर आता मी इथे टाकलेला आहे ईमेलवरती किंवा टेक्स्ट मेसेज तुम्हाला मिळून जाईल प्रायमरी पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जे काही ओल्ड पासवर्ड आला असेल ईमेलवरती किंवा मोबाईलवरती तो टाकायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड तयार करण्यासाठी आठ कॅरेक्टर, त्यानंतर एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्डवरती पुन्हा एकदा पासवर्ड टाकायचा आहे. तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चनमध्ये दोन क्वेश्चन सिलेक्ट करायचे आहे कोणतेही आणि त्याचा तुम्हाला आन्सर द्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं ऑप्शन दाखवेल. आता कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर क्वेश्चनमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, what is the city where you born in किंवा what is the your mother mad maiden name किंवा what is the favourite movie, अशा पद्धतीचे कोणतेही प्रश्नाचे तुम्हाला आन्सर द्यायचे आहेत दोन प्रश्नाचे आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस अशा पद्धतीचं डिटेल येईल. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा टेक्निकल प्रॉब्लेम आहे वेबसाईटवर, त्याच्यामुळे लॉगआउट होत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इनवरती होमपेजवरती जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर तुमचा फॉर्म परत कंटिन्यू होईल. आता ॲडिशनल डिटेलमध्ये आलेला, याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी डिटेल टाकायची आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय कॅटेगरी डिटेल पुन्हा एकदा व्हेरीफाय करायची. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये अ सिटीजन ऑफ इंडियावरती सिटीजन ऑफ इंडिया सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बाकी माहिती भरायचं काम नाही. त्यानंतर चार नंबरमध्ये व्हिज्युअल ऑफ आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये काही तुमच्या चेहऱ्यावरती, हातावरती काही ओळखचे निशाण असेल तर तुम्ही टाकू शकता, जसं की मोल ऑन हँड किंवा मोल ऑन फेस. जर नसेल आयडेंटिफिकेशन मार्क तुमच्या बॉडीवरती तर तुम्हाला नो मार्कवरती क्लिक करायचं आहे. नो मार्क तुम्ही इथे माहिती टाकू शकता. त्यानंतर डिसेबिलिटी म्हणजेच तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे यस करून, आणि नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेसमध्ये सहा नंबरच्या पॉईंटमध्ये यायचं आहे. तुमचा जो काही ॲड्रेस असेल आधार कार्डनुसार तो माहिती इथे टाकायची आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट एवढी माहिती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस हाच तुमचा प्रेझेंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला यस करायचं आहे खाली सात नंबरच्या पॉईंटमध्ये आणि तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. ऑटोमॅटिक ॲड्रेस येऊन जाईल. त्यानंतर सक्सेस नाव येईल. अशा पद्धतीने तुम्हाला लोडिंग करा जर झालं तर थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं. आता तुम्ही डिक्लेरेशनमध्ये आलेला आहात. डिक्लेरेशन या चौथ्या स्टेपमध्ये इथे आल्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे ते वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही इथे आय ॲग्रीवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रिव्ह्यू ओ टी आर नावाचं इथे एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला आधी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आत्तापर्यंत जी काही डिटेल तुम्ही भरलेली आहे, प्रायमरी डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल किंवा एज्युकेशनल डिटेल असेल, ते तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचं नाव, father's name, mother's name, date of birth एवढी संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे किंवा खाली आल्यानंतर तुम्ही याला संपूर्ण माहिती चेक करायची आधी संपूर्ण माहिती बरोबर असेल, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे, त्यानंतर ॲड्रेस वगैरे आणि त्यानंतर खाली जे नोट आहे ते नोट वाचू शकता. त्यानंतर अगोदर तुम्हाला याची ड्राफ्ट प्रिंट काढायची असेल ड्राफ्ट, तर याच्या प्रिंटवरती क्लिक करायचं आहे, याची पी डी एफ सेव्ह होईल आणि या ड्राफ्ट रजिस्ट्रेशनचे प्रिंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी काढू शकता. अशा पद्धतीने हे या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर याला क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर आता डायरेक्ट डिक्लेअरवरती क्लिक करायचं आहे. डिक्लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर आलेला याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर डॅशबोर्डमध्ये आलेला आहात तुम्ही. यामध्ये लाईव्ह एक्झ एक्झामिनेशन चालू असेल त्याची माहिती दिसेल. त्यानंतर माय ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर नंतर वरच्या साईडला जर आले तर प्रोफाईल आहे, चेक सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही चेंज करू शकता, पासवर्ड आणि लॉगआउटसुद्धा इथून करू शकता. त्यानंतर खाली इथे माय ॲप्लिकेशन आहे, कोणकोणते तुम्ही ॲप्लिकेशन केले त्याची माहिती तुम्हाला इथे दिसेल. ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत कोणकोणते फॉर्म भरलेले आहेत त्याची माहिती दिसेल. लाईव्ह एक्झामिनेशनमध्ये लाईव्ह एक्झाम चालू आहे त्याची माहिती दिसेल. त्यानंतर होमपेजवर आल्यानंतर इथे लिंक आहे, तिथे जे काही ॲडव्हर्टाइजमेंट निघेल त्याच्यासाठी तुम्ही इथून डायरेक्ट अप्लाय करू शकता, ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता, रिझल्ट पाहू शकता, ॲन्सर कीसुद्धा पाहू शकता. माय डाय.